भाद्रपद महिना म्हटलं की भाद्रपद महिन्यामध्ये अनेक महत्त्वाच्या तिथी येतात. जसं की हरतालिका गणपती उत्सव आणि त्यानंतर अनंत चतुर्दशी. अनंत चतुर्दशी झाली की भाद्रपद महिन्यात येणारी जी पौर्णिमा असते तर या पौर्णिमेला पौष्टपदी पौर्णिमा असं म्हटलं जातं. पौष्टपदी जी पौर्णिमा आहे तर त्या पौर्णिमेपासून पितृपक्ष सुरू होतो. पौष्टपदी पौर्णिमेपासून पितृपक्ष हा पंधरा दिवस असतो आणि म्हणून याला पितृपंधरवडा किंवा पितृपक्ष असं म्हटलं जातं. भाद्रपद महिन्यात येणाऱ्या पौर्णिमेपासनं ते भाद्रपद महिन्यात येणाऱ्या अमावस्येपर्यंत या पंधरा दिवसांमध्ये पितृपक्ष असतो आणि हे पंधरा दिवस पितृपक्षाचे असतात. आता पितृपक्ष म्हणजे काय? तसेच पितृपक्ष हा पंधरा दिवसांमध्ये तिथीनुसार आपल्याला आपल्या पितरांचं नाव तर्पण कसं करायचं आहे? श्राद्धविधी कशी करायची आहे? पितृपक्ष हा कधीपासून सुरू होत आहे आणि तो कधी संपत आहे? त्याचबरोबर पितृपक्षामध्ये काय करावे काय करू नये? आणि पितृपक्षामध्ये आपल्याला तिथीनुसार म्हणजेच आपल्या पूर्वजांच्या तिथीनुसार कोणत्या दिवशी श्राद्ध करायला पाहिजे या संबंधीची संपूर्ण माहिती पाहण्यासाठी खाली दिलेल्या लिंकवरती क्लिक करा म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.